कालच्या महाराष्ट्राच्या निवडणुकीच्या निकालात जे महायुतीला भरभरून यश मिळालं, एक है तो सेफ है हे ब्रीद जे मोदी साहेबांनी, माननीय पंतप्रधानांनी महाराष्ट्रातल्या जनतेला दिलं, ते ब्रीद वाक्य महाराष्ट्रातल्या तमाम जनतेने खरं करून दाखवलं आणि त्यांनी जनतेनेच महायुतीला सांगितलं की आम्ही एक होतो, आमचा महाराष्ट्र आणि आमचा देश मात्र सेफ करा, विकसित करा. त्या जनतेचे, महाराष्ट्रातली जनतेचे, कोकणातल्या जनतेचे या sindhudurg रत्नागिरीच्या लोकसभेचा एक समन्वयक म्हणून मी आभार मानतो आणि स्थिर सरकार मिळण्यासाठी जो मॅन्डेट कोकणाने सुद्धा दिलेला आहे, म्हणजे मी सांगत होतो पहिला, मला आठवत असेल तर आपली पहिली प्रेस की महायुती sindhudurg रत्नागिरीमध्ये सिक्सर मारणार आणि 6 आमदार आमचे निवडून आले. 6 महिन्यापूर्वी झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीत तुम्ही आम्हाला खासदार निवडून दिला. भारतीय जनता पक्ष महायुतीचा खासदार दिले आणि आता 6 महायुतीचे आमदार दिले. देशाचा पंतप्रधान तुम्ही बसवला, त्याबद्दल आता महाराष्ट्राचा मुख्यमंत्री सुद्धा तुम्ही बसवा. कोकणाच्या विकासाची एक सुवर्ण संधी आहे, ती संधी साधण्याचं एक ताकद या जनतेने दिली, त्याबद्दल पुन्हा एकदा कोकणातल्या, महाराष्ट्रातल्या सगळ्या जनतेचं, भावांचं आणि लाडक्या बहिणींचं सुद्धा, शेतकऱ्यांचं, सगळ्यांचं आभार मी भारतीय जनता पक्षाचा एक समन्वयक म्हणून करतो आणि पत्रकारांच्या माध्यमातून जनतेपर्यंत पोहोचावं असं आवाहन. जसं महायुतीला यश मिळालं तसं महाविकास आघाडीला जे अपयश मिळालं ते महाविकास आघाडीच्या उबाठाचे पक्षप्रमुख आणि त्यांचे सल्लागार यांनी जो महाविकास आघाडीच्या मागे मुख्यमंत्र्याचा चेहरा जाहीर करा, मुख्यमंत्र्याचा चेहरा जाहीर करा असा एक घोषा लावला होता आणि त्याला कंटाळून माननीय शरदचंद्र पवारांनी सांगितलं होतं की ज्याचे जास्त येतील त्यांचा मुख्यमंत्री. या वाक्यामुळे महाविकास आघाडीतल्या घटक पक्षांनी कुठल्याही एका पक्षाचा, त्यांच्या तीन पक्षापैकी कुठल्याही एका पक्षाची संख्या आमदारांची वाढू नये आणि त्यांचा मुख्यमंत्री होऊ नये, त्यामुळे एकमेकांचे आमदार पाडण्याच्या नादात जी अतिघाई केली, म्हणजे ज्याला म्हणतो आपण अतिघाई संकटात नेई, तशी महाविकास आघाडीची अतिघाई त्यांना त्यांच्या पराभवाच्या संकटापर्यंत घेऊन गेली. महायुतीने मात्र मुख्यमंत्र्याचा चेहऱ्याची कुठलीही घाई न करता, संख्याबळाचं कुठलंही उद्दिष्ट समोर न ठेवता, कोण जास्त होईल त्याला मुख्यमंत्री, जे काय बसतील ते ठरवतील दिल्लीवाले, हा समजूतदारपणा जो महायुतीतल्या सर्व पक्षाच्या प्रमुखांनी घेतला, त्या समजूतदारपणाचं जे फळ आहे ते काल आपल्याला महायुतीच्या यशामध्ये दिसतं. क्रमांक 1. क्रमांक 2 की घोषणांपेक्षा गेल्या 6 महिन्यामध्ये महायुतीच्या मुख्यमंत्री असतील माननीय माननीय उपमुख्यमंत्री दोन्ही, या सगळ्यांनी जे घोषणा केल्यानंतरच्या अंमलबजावणीवरती जो जोर दिला, म्हणजे लाडक्या बहिणीचे योजनेचे 5 इन्स्टॉलमेंट असतील, वीज बिलाच्या पंपाचं सबसिडी असेल, या सगळ्या गोष्टी, विद्यार्थ्यांच्या फीच असेल, या सगळ्या गोष्टीच्या घोषणा न करता 6 महिने डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर करण्याचं, DBT करण्यावरती महायुतीच्या अर्थमंत्र्यांनी आणि सरकारने त्याच्यावर काम केलं. याच्यातनं अंतिम यश आलं. जनतेने पाहिलं, हे घोषणा पण करतात, हे अंमलबजावणी पण करतात, हे नम्र पण आहेत, हे एकत्र पण आहेत, हे भांडत पण नाहीत. या सगळ्याचा परिपाक म्हणून काल जी थम्पिंग मेजॉरिटी जी मिळाली आहे, मला वाटतं महाराष्ट्राच्या इतिहासात जवळजवळ 288 पैकी 225 पेक्षा जास्त आमदार निवडून येण्याचं एक जो भीम पराक्रम केला आहे, शिवधनुष्य उचलण्याचं जे काम कालचं झालं ते न भूतो भविष्यात होईल त्याला मला माहीत नाही, पण भूतकाळात कधी झालं नाही. त्याबद्दल जनतेने जे भरभरून यश दिलं आहे त्याबद्दल आम्ही आभार. आणि जनतेने आता एक विश्वास महायुतीच्या सरकारबद्दल बाळगायला हरकत नाही. त्याच्यामध्ये आम्ही डोळ्यात तेल घालून आम्ही पुढचे 5 वर्ष काम करणार आहोत. तो म्हणजे चिपळूणपासून बांद्यापर्यंत सावंतवाडीच्या या लोकसभेच्या भागाच्या भूभागाचा सर्वांगीण विकास हा पुढच्या 5 वर्षाचा आमचा मोटो असेल, आमचा ध्येय असेल. पुढच्या 5 वर्षामध्ये आम्ही 6 माननीय आमदारांना सोबत घेऊन माननीय नारायणराव राणेसाहेब खासदार यांच्या नेतृत्वाखाली आणि आमचे पालकमंत्री PWD minister Ravindraji Chavan या दोघांच्या नेतृत्वाखाली या लोकसभेमध्ये एक 5 वर्षाचं विकासाचं एक वादळ त्या ठिकाणी आम्ही निर्माण करू, अशी आमची भावना जनतेपर्यंत पोचावी म्हणून आपल्याला या ठिकाणी बोलतो. नुसते निवडून आलो नाही तर महायुती आजपासून कामाला लागली आहे एवढं जनतेपर्यंत पोचवा.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी Konkan Express डिजिटल न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.